अमेरिकेकडून भारतीय उत्पादनावर पंचवीस टक्के आयात शुल्क लागू, डोनाल्ड ट्रम्प यांची मोठी घोषणा. संसदेचं अधिवेशन सुरू असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी, शिवसेना खासदारांसह देशभरातील राज्यप्रमुखांचीही भेट घेणार. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंकेंचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आणि संसदेचे एक दिवसीय अधिवेशन रायगडावर आयोजित करण्यात यावं, पत्रातून मागणी. टेरिफबाबत अमेरिका आणि भारतामध्ये अजूनही चर्चा सुरू. भारतावर पंचवीस टक्के कर लादण्याच्या घोषणेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. तर कुणाला आम्ही डॉलरवर हल्ला करू देणार नाही, ट्रम्प यांचं वक्तव्य. अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के आयात शुल्क लादल्यानंतर आज भारतीय शेअर बाजारावर काय परिणाम होणार याकडे लक्ष. मालेगाव स्फोट प्रकरणाचा निकाल लागण्याची शक्यता. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह आठ जणांच्या मृत्यूदंडाची एनआयएची मागणी, कोर्टाच्या निर्णयाकडे लक्ष. परळीतील महादेव मुंडेंच्या हत्येला एकवीस महिने झाल्यानंतरही आरोपी मोकाट. न्यायाच्या मागणीसाठी मुंडे कुटुंबीय आज मुख्यमंत्री फडणवीसांची घेणार भेट. पुण्यातील पार्टी प्रकरणी एकनाथ खडसेंचे जावई यांच्यासह इतर आरोपींची कोठडी आज संपणार. सगळ्या आरोपींना दुपारी पुणे सत्र न्यायालयामध्ये हजर करणार. शेतकऱ्यांसह राष्ट्राच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सर्व आवश्यक पावलं उचलली जातील. संभाव्य परिणामांचा सरकार अभ्यास करतंय. अमेरिकेच्या टेरिफवर भारताचं उत्तर. केंद्रीय मंत्रिमंडळ मंडळाची आज बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली संसद भवनात होणाऱ्या बैठकीत अमेरिकन भारतीय उत्पादनांवर लावलेल्या आयात शुल्कावर चर्चा होण्याची शक्यता.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.